बाय कर, बाय, टाटा कर. पदे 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 असं ग, असं असं आता नाही. <laughs> तर इथे आहे माझं देवघर आणि ही आहे माझी आजची पूजा. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी अंजली अगदी मनापासून स्वागत करते. तर मला परत एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलवर फक्त 2च ब्लॉग अपलोड झालेले आहे आणि 3 शॉर्ट व्हिडिओ. तरी तुमचं म्हणजे सगळ्यांनी खूप छान असं प्रेम दिलं आणि एका दिवसात माझे 5 सबस्क्रायबरसुद्धा झाले. खरंच ही खूप म्हणजे खूप आनंदाचीच गोष्ट आहे, कारण की शून्यातून एकदा परत जेव्हा आपण सुरुवात करतो आणि जर आपल्याला असा चांगला सपोर्ट मिळतो तेव्हा खरंच खूप छान असं वाटते. आणि आजसुद्धा मी ब्लॉगला 10 वाजता सुरुवात केली आणि सकाळी सकाळी ठरवलं होतं की सकाळी ब्लॉगला सुरुवात करायची, पण काय होतं ना की सकाळी कुणाच्या शाळेत जायची, कुणाच्या कामाला जायची, अशी बरीच गडबड असते. त्यामुळं आणि शूट करायचं म्हटलं तर जास्त वेळ जातो. त्यामुळं मी म्हटलं चला थोडं लेट का होईना ब्लॉग शूट करू. तर मी आता 10 वाजता ब्लॉगची सुरुवात केली आणि माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. घरातली बरीच कामं अजून करायची आहेत आणि आजचा दिवस हा कसा जाईल हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन, I hope की नवीनच असाल, कारण की आताशी माझे 5च सबस्क्रायबर आहेत, तर प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इथे आहे माझं देवघर आणि ही आहे माझी आजची पूजा. तर खूप साधं सिंपल असं देवघर आहे आणि पूजासुद्धा. तर देवघर कसंही असो, त्यातला म्हणजे देवासाठी आपल्या मनात जागा असायला हवी आणि देवाच्या मनातसुद्धा आपल्यासाठी जागा असायला हवी, हेच खूप महत्त्वाचं आहे. कितीही मोठं देवघर असेल आणि जर आपल्या मनातच देव नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. तर इथे आपल्याकडे स्वामींची मूर्तीसुद्धा एकदम छान आहे. जेव्हा माझं फेसबुकचं पहिलं पेमेंट आलं होतं तेव्हा मी स्वामींची ही मूर्ती घेतली होती आणि खरंच खूप छान मूर्ती मिळाली आणि चेहरासुद्धा खूप हसरा आहे. थोडेच देव आहेत, कारण की देवघर छोटं असल्यामुळे जास्त देवसुद्धा मी नाही ठेवू शकत आणि खूप जास्त देव असले की मग पूजा करायलासुद्धा कधी कधी गडबड होते आणि एखाद्या दिवशी वेळ कमी असेल तर आपल्याकडनं सुद्धा हे होते. त्यामुळं आपल्याकडनं जेवढं होईल तेवढंच देव मी ठेवलेले आहेत. तर माझं देवघर कसं वाटलं हेही कमेंट करून सांगा. बघ बघ, जेव्हा घरात 2 मुलं असतात, एक मोठं आणि एक छोटं, मोठं जर शाळेला गेलं आणि हे बारकं सांभाळायला खूप अवघड जातं, कारण की हिला सवय झालेली आहे, म्हणजे हिला सवय झालेली आहे दीदीसोबत खेळायची. जेव्हा पण दीदी शाळेत किंवा ट्युशनला जाते तेव्हा ही खूप परेशान करत असते. फक्त मला म्हणते घेऊन बस. हिच्यासोबत घरातली कामं करणं खूप म्हणजे खूप अवघड आहे.
अजिबात म्हणजे आता बाथरूममध्ये जर कपडे वगैरे धुवायचे म्हटलं तर हिला एकटीला बाहेर नाही सोडू शकत. आणि मी जरी म्हणजे किचनवर भांडे घासायला थांबले तरीसुद्धा ही पायामध्ये लुडबुड लुडबुड करते. आपल्याला जेव्हा असं वाटतं की नाही आपलं म्हणजे दोन्ही मुलं सोबत असले की आपल्याला असं वाटते अरे किती ओरडतात, पण नाही, खरं तर ते एकमेकांसोबतच छान खेळतात. म्हणूनच मला असं वाटतं की जे जुने लोक म्हणत होते की एकाला दोन असावे, त्याचं कारण हेच आहे. आणि खरंच मलाही हे खूप खूप वेळा रिअलाईज झालं की जेव्हा माझी मोठी मुलगी घरी असते ना तेव्हा तिला ती छान अशी सांभाळते आणि मी माझे निवांत कामं करते, खूप लवकरसुद्धा कामं होतात. पण जेव्हा जेव्हा ती स्कूलला जाते तेव्हा मला ही खूपच म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच म्हटलं तरी परेशान करते. फक्त तिला घेऊन बसायचं असते, कारण की दीदीला ती खूप मिस करते असं मला वाटतं, पण तिला सांगता येत नाही अजून की दीदी कुठं, म्हणजे दीदी दीदी म्हणते ती, पण असं सांगता येत नाही की दीदीला मी मिस करते किंवा मला दीदीची आठवण येते. पण मी खूप वेळा रिअलाईज केलं आणि मला असं वाटतं की हा माझा डिसिजन चांगलाच होता की मी दोन मुलं होऊ दिले, भलेही मुलगा नाही झाला, म्हणजे असं काही नाही की मुलगाच असायला हवा, पण दोन हवेत, म्हणजे ते दोन मुलं असो किंवा मुलगा मुलगी असो किंवा दोन मुली असो, पण मला तरी असं वाटतं की दोन लेकरं हवेत.
मम्मा येतात.
आणि खरंच म्हणजे आपण नसलो तरी ते एकमेकांसाठी असतील एवढं तर नक्कीच आहे. आणि तुम्हाला माझा हा डिसिजन कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. मला तर अजून घरातलं सगळं आवरायचं आहे. <laughs> खाती दे दे दे. अजून सगळे कामं आवरायचे आहेत, पण आता बघू हळूहळू करायचे आहेत, हिला सांभाळून सांभाळून. असं पण आपल्याला दिवसभर कुठं जायचं, पण कपडे वगैरे थोडं लवकर झालं ना तर बरं वाटते, कारण की हिवाळा असला तरी ऊन तर येतं, पण म्हणजे ऊन असतंच आता, पण आमच्या बाहेर थोडं जरा जास्त ऊन येत नाही, तर हळूहळूच कपडे सुकतात, त्यामुळे थोडेसे लवकर धुतले की लवकर सुकतात. त्यामुळे मी नेहमीच प्रयत्न करत असते की कपडे लवकर धुण्याचा, पण आज खूप म्हणजे आत्तापर्यंत 10:30 वाजलेले आहेत आणि मोठी मुलगी 12:30 वाजता स्कूलवरून येते. शक्य झालं तर धुईल, नाही तर मग आता ती आल्यावरच मला कपडे धुवावे लागतील. आणि अजून मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. काय झालं? लागलं? ठीक आहे, बाय कर, बाय कर, बाय, टाटा कर, प दे, प दे, प दे, असं ग, असं असं आता नाही. <laughs> दीदी म्हण, दीदी, दीदी, मम्मा,
मम्मा,
हां मम्मा, <laughs> तर फायनली मी तिला इथे झोपी घातलं आणि मी माझे काम आवरण्यासाठी आले किचनमध्ये.
मम्मा.
तर सकाळी ऑफिसचा किंवा शाळेचा डबा वगैरे झाल्यानंतर किचनची अशी काहीशी हालत होते, कारण की सकाळी खूप गडबड असते आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला आवरूनच काम करायचं म्हटलं तर अजून उशीर होतो. त्यामुळे सकाळी जेवढं फास्ट होईल तेवढं काम करायचा प्रयत्न आपण करत असतो.
तर इथे माझंसुद्धा तसंच असं सकाळी, पण माझे एवढं पण काही खराब नाही आहे, थोडं म्हणजे थोडं तर सगळ्यांचं होतच असते. आणि आता मला परत एकदा स्वयंपाक करायचा होता, म्हणजे वरण भात करायचा होता. लहान मुलांना म्हणजे दिवसभर काही ना काही खायलाच लागतं आणि सकाळी जे खाल्लं ते मुलं दुपारी खायसाठी थोडंसं हे करतात, त्यामुळं दुपारच्यासाठी मी वरण भात करणार होते. तर म्हटलं कुकर लावण्याआधी थोडंसं तुमच्याशी बोलावं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि इथे मस्त छान असा वरण भात बनवला आणि अगदी एक दोन टोमॅटो आणि थोडेसे शेंगदाणे घालून भाजी केली, मला खूप आवडते. आणि इथे मस्त जेवण केलं. तर जेवण करताना थोडंसं वरण म्हणजे आता लहान मुलांना खाऊ घालायचं म्हणजे आपलंसुद्धा कपडे वगैरे खराब होतात, त्यामुळे मी इथे ड्रेस चेंज केला, थोडंसं वरण पडलं होतं कपड्यावर. त्यानंतर सगळं किचन आवरायला घेतलं. म्हटलं एक सोबतच सर्व किचन आवरलं ना तर काम खरंच सोपं जातं, कारण की माझं किचन अगदी छोटंसं आहे. जर एकदा तरी थोडेसे भांडे घासले ना तर सगळे शिंतोडे शेगडीवर इकडे तिकडे उडतात, त्यामुळे ते परत परत काम होतं. मी म्हटलं एकदा जेवण झालं की सर्वच किचन एक सोबतच आवरून घेऊ, त्याने काय होतं पूर्ण कामसुद्धा कंप्लीट होतं आणि आपल्या मनालासुद्धा शांत शांत वाटते. कारण की तुम्ही बघत असाल तुम्हाला म्हणजे माझा जो किचनचा बेसिंग आहे तो शेगडीच्या खूप जवळ आहे. जर मी एखादं जरी भांडं धुतलं तर थोडेफार का होईना शेगडीवर असे शिंतोडे जातात आणि मग ते परत परत सारखं तेच ते स्वच्छ करत बसावं लागतं. म्हटलं त्यापेक्षा मग आपण सर्व एकदाच करू. आणि वरभात लावल्यामुळं मोठं कुकरसुद्धा लावलं होतं आणि खरंच असे मोठे जे भांडे असतात आणि ते डब्याचे कुकर वगैरे आपल्यासाठी खूप उपयोगी पडतात. आपण एकदाच वरण भात वगैरे त्याच्यामध्ये लावू शकतो. तर इथे फायनली माझं पूर्ण किचन छान असं आवरून झालं. आणि खरंच किचन आवरल्यानंतर जे मनाला सुख समाधान मिळते ना ते कुठंच नाही. मला तर वाटते तोपर्यंत घराचीसुद्धा अशी काहीशी हालत होती आणि पूर्ण घरात सगळीकडे पसारा होता, कारण की मुलगीसुद्धा शाळेतून आली होती आणि मुलांना कसं असतं शाळेतून आलं की युनिफॉर्म एकीकडं, बॅग इकडे, अशा गोष्टी असतात. पण असं हो, सध्या त्यांचं ते वयच आहे आवरणं, आपलं काम आवरण्याचं आहे आणि त्यांचा पसारा करण्याचं. तर इथे मी पसारा आवरून घेत होते आणि सोबतच बेडसुद्धा आवरायचा होता. बेड तर दिवसभरातून दोनदा किंवा तीनदा आवरला तरी कमीच असतो. तर बेडशीट काय चेंज करायचं होतं, त्यामुळं मी बेडशीट काढलं, कारण बेडशीट पण मुलं दिवसभर काहीतरी खात असतात आणि त्याच्यावर टाकत असतात. तर मी बेडशीट वगैरे काढून छान बेड असा झटकून घेतला आणि नवीन बेडशीट टाकावं म्हटलं. तसं तर मी दररोज म्हणजे आठवड्यातून दोनदा बेडशीट चेंज करत असते आणि बेडशीटही असे खूप लाईट कलरचे म्हणजे जास्त डार्क कलरचेच यूज करते, कारण की लहान मुलं खरंच खूपच खराब करतात. हे पण म्हणजे व्हाईट आहेत थोडेसे, पण जेवढे जास्त म्हणजे मळाले तरी जास्त काही दिसत नाही, तर त्यामुळे हे बेडशीट बरे पडतात आणि अगदी स्वस्तातही मिळतात. आणि सध्या थंडीच्या दिवसासाठी हे बेडशीट खूप बेस्ट आहेत. म्हणजे खूप गरम असतात हे आणि हिवाळ्यात तर असेच वापरायला हवेत. हे एक बेडशीट जरा छोटंसं आहे पण होऊन जातं ॲडजस्ट, त्यामुळं मी टाकते. आणि जे ग्रीनवालं होतं ते थोडंसं म्हणजे व्यवस्थित बसतं, हे थोडंसं कमी पडतं तरी पण टाकल्यानंतर खूप छान दिसतं. आणि वरती म्हटलं आपण उशा वगैरे ठेवतो तर ते झाकूनसुद्धा जातं. आणि बघू शकता की दिसायला खरंच खूप छान दिसते. आणि खरंच आपलं जेव्हा बेड असा अस्तव्यस्त असतो ना तेव्हा आपलं मनही हे असतं. आणि जेव्हा बेड एकदम, बेड असो किंवा घर असो, एकदम नीटनेटकं असेल, कुठेही पसारा नसेल, इकडं तिकडं कपडे पडलेले नसतील तर मनालाही खूप छान वाटतं आणि आपलं डोकंसुद्धा शांत राहतं, कारण की पॉझिटिव्ह एनर्जी घरात राहते. तर तुम्ही बघू शकता एक बेडशीट चेंज केल्याने बेडचासुद्धा लुक चेंज झाला आणि घराचासुद्धा. आणि जर अचानकपणे कोणी आलंसुद्धा तरी आपलं घर एकदम नीटनेटकं दिसेल आणि बेड व्यवस्थित असेल तर सगळं घरसुद्धा स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं. आणि मुलं असल्यावर थोडंफार इकडं होतच असतं, इकडं तिकडं होतच असतं, हे तर चालायचंच आहे. पण आपला प्रयत्न असतोच की आपण जेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो तेवढा करतच असतो. आणि फायनली इथे माझा बेडसुद्धा रेडी झाला. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.